नमस्कार. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी Rajasthan Rajasthan म्हणून बऱ्यापैकी जे व्यापारी तिथे गेले तर अजूनही तिथं माल चांगले नाही. पंचवीस तीस टक्के माल चांगले येतात, साठ सत्तर टक्के माल हलके आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या मालांचं डिमांड हे अजूनही टिकून आहे. आज बऱ्यापैकी मी पाहतोय की Rajasthan मध्ये सुद्धा जागेवरचे रेट कडाडलेले आहेत, चांगल्या मालाचे रेट सुद्धा कडाडलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या मालांना सुद्धा डिमांड हे इथनं देशभरामध्ये आहे. आजही शंभर एकशे दहा रुपये गोटी ते वर सव्वाशे दीडशे पाऊन दोनशे रुपये किलोपर्यंत माल जात असेल, पण त्याच्यापेक्षाही माल चांगला असेल तर तो जागेवर जात असेल तर आज त्या मालाची सुद्धा बाजारामध्ये किंमत जास्त होऊ शकते. ही परिस्थिती आहे आणि म्हणून शेतकरी बांधवांना मी सांगितलं होतं की पंधरा डिसेंबर पर्यंत तुम्ही घाबरू नका, पण पाच डिसेंबर पर्यंत आपल्याला जास्तीत जास्त माल कसा काढता येईल त्याच्याकडे लक्ष द्या. परंतु त्याच्यानंतरचाही टप्पा नक्कीच चांगला असेल, परंतु आपण रिस्क घेण्यापेक्षा, कारण तिथं जर ज्यावेळेस चांगले माल चालू होतील, चांगले माल तर कमी चालूच होणार, कमीच चालू होणार आहेत, कारण जानेवारीच्या नंतरच तिथं माल मला जास्त दिसतात किंवा पंधरा डिसेंबरच्या नंतर चांगल्या मालांचं हे प्रमाण दिसतंय Rajasthan मध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्रातल्या मालाला डिमांड यासाठीच आहे की या ठिकाणचा माल अजूनही क्वालिटीचा निघतोय आणि इथल्या शेतकऱ्याची खरी तर परीक्षा या मालाने बघितलेली आहे. एवढं पावसाचं संकट आणि अशा परिस्थितीमध्ये आपण चांगला माल आणलेला आहात आणि त्याच्यामध्ये जर मार्केटिंगमध्ये आपण चुकत असाल तर मला असं वाटतं की आपलं खूप नुकसान होऊ शकतंय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण घाबरून जाताल की बाबा आता तिकडं माल वाढलाय, आता ग्राहक कॉम्पिटिशनला कमी दिसतंय जागेवरती, पण मालच नाही येत महाराष्ट्रामध्ये. आता उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण मार्केट चालू ठेवलेलं आहे, प्रीमियम कृषी मार्केट Nashik मध्ये आपलं K D Choudhary डाळिंब यार्ड, पण हे ह्याच्यासाठी ठेवलेलं आहे की थोडा माल असेल त्या माझ्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. आणि हे बाराही महिने आपण Nashik चं मार्केट चालू ठेवतोय, कारण तिथल्या शेतकऱ्यांची डिमांड पाहता आणि तिथल्या ग्राहकांची डिमांड पाहता थोडा जरी माल आला तरी आम्ही देशभरात पाठवू, पण आम्हाला महाराष्ट्रातले माल पाठवायचा. आणि म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपण हे प्रीमियम कृषी मार्केट हे बारा महिने ठेवतोय चालू, आणि पुण्यातलं तर चालूच आहे. पण या भागामधून येणारा माल हा कितीही माल निघला आता उत्तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर त्याचं डिमांड टिकून राहणार आहे. आणि त्याच्यामुळे झाली थोडीशी मंदी तर ती थंडी आणि धुक्यामुळेच होऊ शकते थोडीफार एक दोन तीन दिवस, त्यानंतर पुन्हा ही डिमांड टिकून राहणार आहे. मी आवर्जून यासाठीच व्हिडिओ बनवला सद्यस्थितीचा की Rajasthan चं कोण व्यापारी नाव सांगत असेल, रेट पडलेले असतील, बिलकुल रेट पडलेले नाहीत. अजून पाच डिसेंबरपर्यंत जेवढा माल काढता येईल काढा, नंतर पंधरा डिसेंबरपर्यंत मी सांगितलेलंच आहे त्याचाही अभ्यास करा. धन्यवाद.